नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना म्हणजे 12वीपर्यंत शिक्षणाचा कस सुद्धा या ठिकाणी समजत नव्हता. कशी जशी 12वी पास झालो आणि त्यानंतर जे सिनियरचं जे शिक्षण आहे हे
रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय दळवी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार 9 मे 2025 रोजी कर्मवीर भाऊराव पाटील पुण्यतिथीच्या निमित्तानं झालेल्या कार्यक्रमामध्ये त्यांनी असे विचार व्यक्त केले किंवा सूचना केली की रयत शिक्षण संस्थेच्या जेवढ्या शाखा आहेत, मग ती महाविद्यालय असतील, आश्रमशाळा असतील, प्राथमिक शाळा असतील, विद्यालय असतील, या सर्वांनी आपापल्या शाखेचे माजी विद्यार्थी संघ तयार करणं आवश्यक आहे की ज्या संघाद्वारे किंवा संघाच्या माध्यमातून महाविद्यालय असेल किंवा ती जी शाखा आहे त्या शाखेतून त्या माजी विद्यार्थ्यांशी देवाणघेवाण होईल आणि त्यांच्याकडून काही चांगल्या गोष्टी संस्थेसाठी मिळतील. खरं तर या पाठीमागं आर्थिक फायदा मिळवणं किंवा आर्थिक मदत मिळवणं हा अजिबात नसून वैचारिक देवाणघेवाण जी आहे ती देवाणघेवाण व्हावी आणि त्यातून उत्तरोत्तर संस्थेची किंवा संस्थेच्या त्या शाखेची प्रगती व्हावी हा हेतू होता. आणि त्याला अनुसरून महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालयामध्ये दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी 1982पासून, म्हणजे महाविद्यालयाच्या स्थापनेपासून 2025पर्यंतच्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयामध्ये बोलावण्यात आलं. खरं तर प्राचार्य नात्यानं किंवा माझे सर्व सहकारी आम्ही थोडंसं अचंबित झालो की माजी विद्यार्थ्यांनी एवढा मोठा भरघोस असा प्रतिसाद दिला आणि जवळपास 550पेक्षा जास्त माजी विद्यार्थी महाविद्यालयामध्ये या मेळाव्यासाठी त्यांनी नोंदणी केली. आणि या मेळाव्यासाठी या तालुक्याचे लाडके नेते आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब, जे या महाविद्यालयाच्या महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष आहेत, ते त्यांनी अध्यक्षपद भूषवलं. महाविद्यालय विकास समितीचे दुसरे सदस्य आदरणीय बाबासाहेबजी भोस, आदरणीय राहुलदादा जगताप, आदरणीय महावीर सेठ पटवा या सर्वांनी महाविद्यालय म्हणून या बाबतीत मेळावा भरवण्याच्या बाबतीत सपोर्ट केला आणि आमच्या पाठीवर म्हणजे आम्हाला साथ देण्याचं त्यांनी खरं तर नेहमीच प्रयत्न केलेला आहे. आजपर्यंत महाविद्यालयानं जी दैदिप्यमान प्रगती केलेली आहे, उत्तुंग भरारी घेतलेली आहे, या भरारीच्या पाठीमागं हे महाविद्यालय विकास समिती, आजपर्यंतचे होऊन गेलेले प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर सेवक आणि Shrigonda तालुक्यातील सर्व हितचिंतक, रयत हितचिंतक या सर्वांच्या पाठिंब्यामुळंच आज जी काही महाविद्यालयानं प्रगती केलेली आहे ती प्रगती महाविद्यालय करू शकलं. मी हे अतिशय नम्रपणे मान्य करतो आणि पुन्हा एकदा मी ज्या ज्या व्यक्तीचं या महाविद्यालयाच्या प्रगतीमध्ये योगदान लाभलेलं आहे त्यांच्याप्रती मी महाविद्यालयाचा आजचा प्राचार्य म्हणून कृतज्ञता व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर. जून 1982 साली 196 विद्यार्थ्यावर सुरू झालेलं महाविद्यालय, या महाविद्यालयाने काळाच्या ओघामध्ये 3500 विद्यार्थी संख्येपर्यंत भरारी घेतली. नुसतीच संख्यात्मक वाढ झाली नाही तर गुणात्मक वाढ या महाविद्यालयाची झालेली आहे आणि ही गुणात्मक वाढ होत असताना महाविद्यालयानं विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून विद्यार्थ्याची प्रगती, विद्यार्थ्याचा विकास हेच ध्येय समोर ठेवलं आणि हे ध्येय समोर ठेवून महाविद्यालयात राबवले जाणारे सर्व उपक्रम त्या विद्यार्थ्याच्या प्रगतीसाठी हातभार लावतील अशा प्रकारचेच उपक्रम महाविद्यालयाने राबवले. महाविद्यालयामध्ये अनेक विभाग आहेत आणि ते सर्व विभाग विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी म्हणजे नेहमीच प्रयत्नशील आहेत. या महाविद्यालयामध्ये आज अनेक विभाग आहेत, अनेक उपक्रम राबवले जातात आणि महाविद्यालयाने ज्या सुविधा भौतिक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या सर्व सुविधा या महाविद्यालय विकास समिती, सर्वच माझे सहकारी, श्रीगोंद्यामधील सर्व हितचिंतक या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं, पाठबळामुळंच हे सगळं होऊ शकलेलं आहे असं मला अतिशय नम्रपणे वाटतं आणि त्यामुळं मी या सर्वांप्रती माझी कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो.
अजूनही जाईना, समोर जाण्यास मन अजून तयार होईना. रयतेमधल्या शिक्षणाचा होता वेगळाच थाट, रयतेमधल्या शिक्षणाचा होता वेगळाच थाट. आज रोजच्या जगण्याच तेच दावितात आम्हाला वाट. नव्या जुन्याचा वेळ आज, नव्या जुन्याचा मेळ आज मेळाव्यात.
शिक्षणाची सध्या वर्गात विद्यार्थी यायला तयार नाहीत. आपला पाल्य जोपर्यंत शाळेत आहे तोपर्यंत प्रत्येक पालक सभेला जाणारा पालक महाविद्यालयामध्ये पालक सभा बोलवली तर येतच नाही. आमच्याकडं आम्ही बोलवली होती एकदा अहमदनगर महाविद्यालयामध्ये, दोघंच जण आले होते, नवरा बायको. तेही आले होते कारण त्यांचा त्या काळात आमच्या महाविद्यालयात प्रेमविवाह झालेला होता.
ते म्हणले जरा आठवणी ताज्या करूयात. आपल्याला तशी संधी नाही, कारण आपण नवीन इमारतीमध्ये आलेलो आहोत. अनेकांच्या आठवणी जुन्या इमारतीमध्ये अडकलेल्या असतात, कारण ह्या इमारतीविषयी आपल्याला आपुलकी असायचं कारण नाही. ते कौलाचं का असाना, पण ते आपलं होतं. हा एक वेगळा भाग असतो.
राजेंद्रजी मस्के, या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय झरे सर, आमच्या मागे बसलेले राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांचा नामोल्लेख विशेष करून केला जातो ते प्रशांतदादा गोरे, संतोषजी खेतमाळीस, खेडकरताई, आमच्या समोर अगदी 82 सालापासून तर आजपर्यंत ज्यांनी या महाविद्यालयामध्ये खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जीवन जगण्यासाठी शिक्षण घेतलं ते माझे सर्व माजी विद्यार्थी, आमचे तांदळीचे गदादे असतील, आमचा युवार माझ्या शेजारी बसलेला विजू, मागे महेश पाचपुते, संदीप लबडे, प्रशांत जामदार असे अनेक सहकारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहे. आता सर झरे सर सांगत होते अनेक विद्यार्थी अधिकारी घडले, माझाही उल्लेख केला गेला, परंतु खरं जर सांगतो, ननर सर समोर बसलेत, LR Patil sir आहेत, अनभुले सर आहेत, मागे आमच्या धाडीवाले शिंदे सर असतील, पलीकडे नगरे सर आहेत, इकडे सोनावळे सर आहेत. आज काही कार्यक्रमाच्या निमित्ताने येऊ शकले नाही जे.